आज नागरिकांच्या न्याय हक्कासाठी आज आपण आमरण उपोषणाला बसताय, काय काय मागण्या आहेत आपल्या, काय
आज अ, माझी मूळ मागणी पाण्याची आहे, घंटागाडीची आहे. आमच्या वार्डामध्ये भरपूर कचरा साचलेला आहे, रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, नाली साफ करायला कोणी येत नाही, <coughs> पथदिवे नाहीत, लाईट नाही. <coughs> रात्री अंधाराचा खूप मोठा त्रास होतो आमच्या परिसरामध्ये, म्हणून आम्ही आज आजपासून हे आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. नळ आमच्याकडे पाणी पाण्याचे नळ जॉ जॉईन केलेले नाहीत. आमच्याकडे नळाला पाणीसुद्धा येत नाही, तरीसुद्धा भरमसाठ नळपट्टी आम आमच्या प्रभागात येते. आमच्या प्रभागात नळाला पाणी येत नसल्यामुळे आम्ही प्रभागामध्ये एक पाण्याची टाकीची मागणी केली सुद्धा आहे. रस्त्याचे एवढे मोठे रस्त्याची दुरवस्था झाली, नालीच्या नावाखाली रस्ता खोदला, पाईपलाईनच्या नावाखाली खोदला, गॅसच्या नावाखाली खोदला, ड्रेनेजच्या नावाखाली रस्ता खोदला, त्याची दुरुस्ती कोण करायला तयार नाही. वरचेवर येऊन वरचेवर काहीतरी करून खड्डे रोज संध्याकाळी क करून जायचे. दुस दुसऱ्या दिवशी त्या खड्ड्यामध्ये कोण मुरुम आणून टाकत नाही, कोण किंवा त्या रस्त्याची <clears throat> व्यवस्थित करत नाही. या सर्व मागण्या घेऊन आम्ही आज आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत ह्या सर्व माझ्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मी इथून हलणार नाही. कालच रात्री इथे गतिरो गतिरोधक नाही, तुम्ही तिकडे बघू शकता, गतिरोधक नाही. रात्री एक ॲक्सिडेंट झाला इथं. ही गतिरोधकाची मागणी जवळपास एक वर्ष झालं मी करतोय. मी तसेच प्रभागातील इतर नागरिकसुद्धा या गतिरोधकाची मागणी करतात, पण गतिरोधक द्यायला काही प्रशासन तयार नाही. जोपर्यंत इथं कोण मरणार नाही, मरायची वाट बघते का प्रशासन? मेल्यानंतर गतिरोधक बसवणार आहे का? ज्यावेळेस छत्रपती चौकामध्ये ॲक्सिडेंट झाला, एक विद्या विद्यार्थी आणि त्याची आई ज्यावेळेस ट्रक खाली गेली त्यावेळेस लागली गतिरोधक बसलं का? ह्या आमच्या चौकामध्ये प्रशासन कुणाचा ॲक्सिडेंट किंवा कुणाची मरण्याची वाट बघत आहे का? त्यामुळे इथं गतिरोधक बसवत नाही का? तर प्रशासनाला माझी विनंती आहे, जोपर्यंत तुम्ही माझ्या मागण्या मान्य करत नाही, जोपर्यंत इथे गतिरोधक बसत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही, ही माझा ठाम मत आहे.
जर आपल्या मागण्या मान्यच नाही झाल्या तर पुढचा इशारा काय?
जोपर्यंत माझ्या माझ्यामध्ये जीव आहे तोपर्यंत मी इथंच बसणार. जोपर्यंत माझ्या मागण्या मागण्या मान्य होणार नाहीत मी इथून हलणार नाही.